रिकाम्या बाटल्या.
हॅलो, हां, बोला ना.
नालासोपाऱ्यात बनावट दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त. गुन्हे शाखा दोनची धडक कारवाई, बारा लाखांचा मुद्देमाल जप्त. वसई विरार परिसरात अवैध कृत्यांचे प्रमाण वाढत असताना नालासोपाऱ्यातील बनावट दारू निर्मितीचा एक मोठा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत असलेले गुन्हे शाखा कक्ष दोनच्या पथकाने कारवाई करत तब्बल बारा लाख रुपये किंमतीची बनावट दारू व साहित्य जप्त केले असून एकाला अटक करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्वेतील संतोष भवन, साईधाम ठाकूरनगर येथील चाळीत हा अवैध कारखाना सुरू असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने धाड टाकली. त्यात मोठ्या प्रमाणावर बनावट दारूचा साठा, रिकाम्या बाटल्या, बुचं आणि मिश्रण तयार करण्यासाठी वापरलेले रसायन आढळून आले. या कारवाईत पंचावन्न वर्षीय धर्मराज बाबूलाल निसाद याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून Premium Whisky, Dan Choice, Royals Impact, McDowell's Number One, Imperial Blue यांसारख्या कंपन्यांच्या तीनशे अडुसष्ट बाटल्या, त्यांची बुचं आणि दोनशे मिल्ली रासायनिक मिश्रण असा एकूण बारा लाखांचा मुद्देमाल जप्त झाला आहे. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वस्त दरातील दारू गोवा, दमण आणि दीव येथून आणून त्यात रासायनिक मिश्रण मिसळले जात होते. त्यानंतर ते मिश्रण नामांकित कंपन्यांच्या बाटल्यांमध्ये भरून महागड्या दराने विक्री केली जात होती, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांनी दिली. गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही होती नालासोपारा परिसरातील एक महत्त्वाची बातमी. अशा स्थानिक आणि सत्य घटनांसाठी आमच्या सत्यपरिचित या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.